नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवसंकल्प प्रतिष्ठान बोपोडी यांच्या वतीने आज शिवजयंतीनिमित्त बोपोडीतील जे छत्रपती शिवाजी महाराज गार्डन आहे त्या ठिकाणी एक अ, शिबिराचं आयोजन करणे केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिरासंदर्भातली माहिती आता शिवसंकल्प प्रतिष्ठानचे प्रतिनिधी आपल्याला देणार आहे. त्यांच्याकडनं या आरोग्य शिबिरामध्ये काय काय व्यवस्था केलेली आहे ते आता आपण बघणार आहोत.
जय शिवराय. मी सुशांत जावेर. आम्ही आज आपण सगळेजण तीनशे चौऱ्याण्णवे महाराजांची जयंती साजरी करत आहोत आपल्या बोपोडी भागात. त्यानिमित्त आपण आज जर आपण जर बघितलं सगळीकडे तर आपण आज आरोग्य शिबिर हे आपण आज भरवलेलं आहे. ग्लोबल व कृष्णा डायग्नॉस्टिक्स हे आत्तापर्यंत आपले बोपोडी भागातील जे गरजू लोक आहेत त्यांची चाचणी, मोफत चाचणी करत आहेत. आत्तापर्यंत पावणे तीनशे ते चारशे लोकांनी भेट दिलेली आहे. साडे तीनशे अडीचशेपर्यंत लोकांना चष्मे वाटण्यात आलेले आहेत. जे आपल्या बोपोडी भागातील गरजू लोक जे आहेत त्यांना आपल्या या कार्यक्रमानिमित्त, महाराजांच्या जयं जयंतीनिमित्त आपण आज हा कार्यक्रम इथं राबवलेला आहे. ही खरं खरं महाराजांना ही जयंतीनिमित्त एक भेट आमच्या शिवसंकल्पना प्रतिष्ठान यांच्यातर्फे एक दिलेली आहे.
शिवसंकल्प प्रतिष्ठान बोपोडी, महाराष्ट्र राज्य पुणे तर्फे आयोजित शिवजयंती उत्सवानिमित्त आम्ही सर्वांनी आज शिवजयंती करण्याचे योजले आहे. तरी यानिमित्त आम्ही सामाजिक उपक्रम म्हणून नागरिकांचा आरोग्य शिबिर ठेवलेले आहे. यामध्ये डोळे चेकअप, परत राग नागरिकांची रक्त तपासणी ठेवलेली आहे व रांग नागरिकांना चष्मे वाटप ठेवलेले आहेत.